नमस्कार
नमस्कार.
शिवज्ञा, नमस्कार.
नमस्कार.
बर, चला, आज काय करायचंय रे आपल्याला? सोहमचा दिवस कसा जातो ते बघायचंय. हा, सोहमचा दिवस आपण बघितलाय, तुम्ही वाचलंय पण माझ्या पाठीमागं आहे की नाही? मग मला सांगा बरं, मी तुम्हाला प्रश्न विचारते, त्या प्रश्नांची उत्तरं मला द्यायची तुम्ही. हा, सोहम सकाळी लवकर उठतो का रे?
हो.
आणि सोहम सकाळी उठून काय करतो? दात घासतो. Very good. आणि मग आंघोळ कशी करतो रे? साबण लावून. सोहमला गोष्ट कोण सांगत?
आई.
कोण सांगत?
आई.
आई सांगते की आजी सांगते?
आजी.
कोण सांगते?
आजी.
Very good. मग आता सोहमचा दिवस बघितलाय, मग आता मला तुमचा दिवस कसा जातो ते तुम्ही मला सांगायचे. ओके, चल बरं स्वरा, मला सांग, तू सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत काय करती?
मी सकाळी लवकर उठती, दात घासती, साबण लावून चांगली आंघोळ करती, कपडे घालती, नाश्ता करती, बॅग भरती, शाळेत येती, गुरुजनांना नमस्कार करती, अभ्यास करती, घरी शाळा सुटली की घरी येते, खेळायला जाते, खेळून झाल्यावर घरी येते, हातपाय धुते, अभ्यासाला बसते. आई बाबा आई बाबा त्यांच्या संग जेवते आणि रात्री आईची गोष्ट ऐकत झोपते.
Very good. चला, स्वरासाठी क्लॅप करा.